राज्यातील राजकारण पुन्हा एकदा गरमावलं आहे. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या संभाव्य युतीची चर्चा रंगली असतानाच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुकत्याच झालेल्या पावसाळी अधिवेशनात एका खास शैलीत उद्धव ठाकरेंना सत्तेत येण्याचं आवाहन केलंय. या पार्श्वभूमीवर आता आणखी एक राजकीय वक्तव्य चर्चेत येण्याची शक्यता आहे. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी धाराशिव दौऱ्यात माध्यमांशी संवाद साधताना उद्धव फडणवीस भेटीवर भाष्य करत अनेकांच्या भुवया उंचावल्यात. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि युवा नेते आदित्य ठाकरे यांच्यात शनिवारी झालेल्या आकस्मिक भेटीवर विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना सरनाईक म्हणाले, सर्वच पक्षातील नेते एकमेकांना भेटत असतात, त्यातून राजकीय अर्थ काढणे अयोग्य आहे. त्याचबरोबर त्यांनी विधानसभेतील फडणवीसांच्या भाषणाची आठवण करून दिली. फडणवीस म्हणाले होते, 2019 पर्यंत आम्ही तरी विरोधात येऊ शकत नाही, पण तुमची इच्छा असेल तर तुम्ही या बाजूला म्हणजे सत्ताधारी बाकावर येऊ शकता. या सगळ्या घडामोडी पाहता मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीचं सावट जसं जसं जवळ येत आहे तसतशी ठाकरे बंधूंची जवळीक आणि सत्ताकारणातील संभाव्य फेरबदल ही एक मोठी राजकीय कथा ठरणार आहे. राजकारणात कुठलाही शत्रू किंवा मित्र कायमचा नसतो हे पुन्हा सिद्ध होत असल्याचं चित्र सध्या महाराष्ट्रात दिसतंय. The police news bureau, Mumbai.